Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं प्रेक्षकांनो की रम्याला आता टेन्शन आलेलं असतं, कारण काउन्सिलर जर पिहूसाठी घरी आला तर काउन्सिलरला खूप वेळ नाही लागणार की पिहूच्या मनामध्ये नक्की काय आहे आणि ती काय सांगण्याचा प्रयत्न करते आहे अशी चिंता रम्याला वाटू लागते. आणि वसू म्हणते की ठीक आहे, आता मानिनी आणि विक्रांत यांच्या ॲनिव्हर्सरीमध्ये मोठा धमाका करावा लागेल, त्याशिवाय हा प्रश्न मार्गी लागणार नाही. आता इकडे मानिनी आणि विक्रांत यांच्या ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन सुरू असतं आणि विक्रांत म्हणतो की आज फ्रेंडशिप डे आहे, सगळ्यांनी एकमेकांना हे फ्रेंडशिप बँड बांधून घ्या असं म्हटल्यानंतर विक्रांत सगळ्यांच्या हातामध्ये एक एक बँड आणलेलं असतं ते देतो आणि तो म्हणतो की चला चला बांधून घ्या एकमेकांच्या हातामध्ये फ्रेंडशिप बँड, एन्जॉय करा असं म्हटल्याबरोबर जीवा नंदिनीकडे तर काव्या पार्थकडे पाहतो. आता फ्रेंडशिप बँड बांधून यांनी आपल्या नवीन नात्याचा सुरुवात करावी असं वाटत असतं.